आरोग्य विभागाचा गलथान कारभार आला समोर. वेळेवर कागदपत्र तपासणीची तारीख पुढे ढकलली. राज्यभरातून आले होते परीक्षार्थी. बुलढाणा सार्वजनिक आरोग्य विभागात गट ड च्या 125 जागांसाठी भरती पार पडली. यामध्ये 24, 25 आणि 26 फेब्रुवारी रोजी कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याच्या सूचना ह्या पात्र उमेदवारांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार राज्यातील विविध भागातून 125 पात्र मुले मुली बुलढाणा जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात दाखल झाले होते. मात्र वेळेवर या तिन्ही तारखा पुढे ढकलण्यात आल्याची नोटीस लावण्यात आली. यामध्ये तांत्रिक कारण देण्यात आले असले तरी पुढची तारीख सांगण्यात आलेली नाही. त्यामुळे पात्र उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून राज्याच्या विविध भागातून आलेल्या मुलामुलींना मोठा मनस्ताप सहन करावा लागला.